नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांना दिला राजीनामा देण्याचा सल्ला. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. छगन भुजबळ यांनी पब्लिकली भांडू नये. त्यांनी पब्लिकला भांडण्यापेक्षा कॅबिनेटमध्ये भांडावं. कॅबिनेटमध्ये त्यांचं ऐकलं जात नसेल तर मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसीसाठी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, मंत्रिमंडळातून बाहेर पडावं, असा मोलाचा सल्ला वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना दिला आहे. छगन भुजबळ यांनी राजीनामा दिला तर त्यांच्या म्हणण्याला वजन प्राप्त होईल, नाहीतर एका बाजूला सत्ते उपभोगायची आणि दुसऱ्या बाजूला रडत राहायचं, या दोन्ही गोष्टी एकत्र कशा राहतील, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मीडियाशी संवाद साधताना हा सवाल केला आहे. एकनाथ शिंदे मराठा समाजाचे सर्वात टॉलेस्ट नेते झाले आहेत. त्यांच्या सिक्सरमुळे इतर मराठा नेते बोल्ड आऊट झाले आहेत. भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी खेळ सुरू केला होता. भाजपने ओबीसींना गोंधळात राहायचं आणि शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर बोलत राहायचं, पण त्यात शिंदे यांची सरशी घेतली आहे. शिंदे यांनी एका सिक्सर मारून मराठा समाजातील सर्वात मोठे नेते झाले आहेत, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, असा विश्वास भाजपकडून ओबीसींना दिला जात होता. आमच्या आरक्षणाला धक्का लागला आणि भाजपने आम्हाला फसवलं, अशी भावना आता ओबीसीमध्ये झाली आहे. ओबीसीची विकेट पडली आहे. भाजप मराठा समाजा समाजातून कधीच आऊट झालेला आहे. आता ओबीसीचाही विश्वास गमावला आहे, त्यामुळे भाजपचा मोठा लॉस झाला आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. राज्य सरकारने मराठा समाजातील सगळे सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी ओबीसी आरक्षणातून हे आरक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे. ओबीसी नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. यावर ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी या निर्णयावर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मंत्री छगन भुजबळ यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचा सल्ला दिला आहे. पण आपल्याला काय वाटते याविषयी आपली काय प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.